नाक्यावर प्रणव लॉजच्या समोर एक माहिती मिळाली की जखमी अवस्थेत पडलेला आहे त्यावेळेस सर्व नागरिकांच्या मदतीने आणि पोलिसांनी त्यास दवाखान्यात नेला असता डॉक्टरांनी त्याच मयत घोषित केलेला आहे आणि एक इसम इथं आस्था हॉस्पिटल इथे पण ऍडमिट आहे त्यांना इथल्या डॉक्टरांनी पुढील इलाजासाठी सरकारी दवाखान्यात रेफर केलेला आहे उमेश इंचे या इस्माचा मयत झालेला आहे आणि प्राथमिक दृष्ट्या तर यांचा कौटुंबिक वाद दिसत आहे आणि कौटुंबिक वादातून त्यांचा खून झालेला आहे पुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया चालू आहे दाखल अजून होणे बाकी आहे आणि पुढील तपास चालू आहे कुठल्या ठिकाणी झाली नेमकी घटना ही भोकरदन नाक्या झालेली आहे वेळ मला वाटतं साडे दहा पावणे अकराशी आहे एक्झॅक्ट आता फिर्यादीनुसार कळेल ते आणि तपासात निष्पन्न होईल त्या कुठल्या नाही हत्याच ते पूर्ण तपासाचा भाग आहे पूर्ण तपासानंतर नक्की काय शस्त्र वापरले होते ते Thank you going to I'm